शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावर फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. कालच्या तुलनेतही आज फ्लावरच्या आवकेत वाढच पाहायला मिळाली. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक या सीझनची विक्रमी आवक मार्केटमध्ये झाल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक देखील मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणातच होताना दिसत आहे. मकेची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. गवारींची आवक थोडीशी जास्त होताना दिसत आहे, परंतु गवार बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. फरशीच्या आवकेत मार्केटमध्ये घट हो घट होताना दिसत आहे. घेवडा आवकेत मार्केटमध्ये वाढ होताना दिसत आहे. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजले जातील. दादा, काय फरशा आणल्या होत्या का?
हो, फरशा आणल्या होत्या.
काय भाव झाल्यात?
साडेपाचशे रुपये झाले.
साडेपाचशे रुपये, पाचशे पन्नास रुपये दहा किलो.
हो हो.
किती आहेत या?
सात आहे, सात.
सात आहे, सात डाग आहेत.
हो.
किती दिवसात चालू झाली?
हे पंचावन्न दिवसात चालू झाले.
पंचावन्न दिवसात. कितवा तोडा आहे आजचा?
दहावा.
दहावा तोडा आहे का? पहिले थोडे काय भाव गेले?
हजार अकराशे.
हजार अकराशे. सुरुवातीला हजार अकराशे भेटला असेल.
हो हो.
किती लागवड आहे सगळी?
हे तीस गुंठे.
तीस गुंठे. याची बियाची व्हरायटी कोणती आहे?
मोरडेला आहे.
मोरडेला. कोणती फरशी आहे ही?
फाल्गुनी.
फाल्गुनी आहे का? ही बागे तारेवर राहते का?
हा, तारेवर.
ओके, बाग बाग राहतो हिला. व्हरायटी मोरडेला. तीस गुंठ्यामध्ये किती बी बसलंय?
एक किलो.
हे ड्रिपला असेल का?
ड्रिपला आहे.
ड्रिपला आहे ना. बीन्स फरशी पाचशे पन्नास रुपये दहा किलो, वेली फरशी आहे. धन्यवाद. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. वाटाणा सातशे आठशे ते आठशे पन्नास रुपये दहा किलो. वाटाणा सातशे आठशे ते आठशे पन्नास. हिरवी काकडी एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो.
हिरवी चवळी दोनशे पन्नास ते ते तीनशे रुपये दहा किलो. दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो हिरवी चवळी. पावटा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. पावटा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो पावटा. भेंडी दोनशे पन्नास ते तीनशे तीस रुपये दहा किलो. भेंडी दोनशे पन्नास ते तीनशे तीस रुपये दहा किलो. घेवडे तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. घेवडे तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. कारले एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. कारले एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बाजारभाव घटल्याचे पाहायला मिळतात. अवकेत वाढ पाहायला मिळते. राजमा पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो राजमा.
येणार आहे का परत?
अवक्यामध्ये थोडीशी वाढ पाहायला मिळते राजमा.
बरं ठीक आहे, चल. हा बरं, यावला इथं घेऊन जा मग. हा, मला फोन कर. विषय नाही, ते फक्त रविवारला चालायचं शेठ झाड बदले.
सफेद काकडी एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो सुपर क्वालिटी सफेद काकडी.
अहो शेठ, बाजार मांडायचा माय- नाही विषय. बरं बघू बरं. टोमॅटो सातशे रुपये उधाडा डाग, सातशे रुपये उधाडा डाग, वीस किलो पॅकिंग, सातशे रुपये उधाडा डाग. कोणती व्हरायटी पाहुणे? आर्यमान व्हरायटी. किती तोडा आहे? पहिलाच तोडा आहे का? कोणतं गाव तुमचं?
कोलदरे आता आमुंडी.
आमु आमुंडी गोडेगाव.
पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे.
गवार पाचशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो, पाचशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो गवार. गवार चारशे पंचवीस रुपये दहा किलो, चारशे पंचवीस रुपये दहा किलो गवार.
पुरी असतात ना ती.
गवार सहाशे ऐंशी रुपये दहा kilo, super V I P गवार आहे, सहाशे ऐंशी रुपये. नवीन तोडे आहेत, सहाशे ऐंशी रुपये दहा किलो. गवार सातशे रुपये दहा किलो, सातशे रुपये दहा किलो गवार, super V I P quality आहे, नवीन तोडे आहेत, सातशे रुपये दहा किलो झाले.
भुईमुग शेंगा सहाशे सातशे ते सातशे पन्नास रुपये दहा किलो भुईमुग शेंगा.
हे काय झाले?
अवक्यामध्ये मोठी घट पाहायला मिळते. बाजारभाव तेजी. अद्रक पंचवीस तीस ते पस्तीस रुपये दहा किलो अद्रक. मका सुपर व्ही आय पी मका असते तर एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये दहा kilo super V I P मका. मीडियम क्वालिटी असेल तर एकशे दहा ते एकशे वीस रुपये. हलक्या क्वालिटी मका असेल बिट्टी बिट्टी टाईप चार पाच सहा रुपये दहा किलो. मका बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात.
हमारी कोबी सुपर व्ही I P कोबी शंभर रुपये दहा kilo. Super V I P कोबी आहे, नारळगड्डा आहे, पाचशे सहाशे ग्राम साईज आहे. सुपर व्ही I P शंभर रुपये दहा किलो. मोठे कोबी साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो, एक किलो प्लस साईज आहे, साठ रुपये दहा किलो झाले. कोबी पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो कोबी. कोबी बहात्तर रुपये दहा किलो, बहात्तर रुपये दहा किलो कोबी. कोबी साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो कोबी. कोबी पासष्ट रुपये दहा किलो, एक एक किलो प्लस साईज आहे, पासष्ट रुपये दहा किलो झाले. काय नारळगड्डा आहे, परंतु एक किलो प्लस साईज. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. बीड बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर आज मार्केटमध्ये बीटची आवक प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळाले. जवळजवळ या सीझनच्या सीझनची विक्रमी आवक मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. आवक तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पूर्ण मार्केटमध्ये बीटच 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 दिसेल सगळीकडे. व्हिडिओमध्ये तुम्हाला आवक दिसेलच. या आहेत आडतदार महेश दादा गांजाळे. आवक मोठ्या प्र मोठ्या प्रमाणात होऊन आज बाजारभावात मोठी घट देखील झाल्याचे पाहायला मिळाले. बाजारभाव मोठ्या पटीत घसरल्याचे पाहायला मिळतात. आजचा आजचा बाजारभावाचा जर आढावा घेतला तर आजचे super V I P bit असेल तर एक अर्ध वक्कल, क्वचित एक अर्ध वक्कल दोनशे रुपये बाजार निघाले, दोनशे रुपये दहा किलो एखादच वक्कल. बाकीचे बाकीचे बीटचे बाजारभाव एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास, एकशे साठ रुपये दहा kilo. Super V I P bit बीटचे बाजारभाव आज निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असेल तर शंभर एकशे वीस रुपये दहा किलो या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. बदला बीट वीस रुपये तीस रुपये दहा किलो, भुगी बीट वीस रुपये तीस रुपये दहा किलो. आवक आज प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं.
बीट आणली होती. काय भाव झाली?
शंभर रुपये.
शंभर रुपये दहा किलो.
हं.
मीडियम का गोळा?
दोन्ही पण शंभरच झाले.
दोन्ही पण शंभर झाले. आता लेट आलेत का मला वाटतं तुम्ही?
हा, थोडा टाईम झाला होता.
टाइम झाला होता यायला. मला वाटतं काल का परवा बीट होती आपली मार्केटला.
हा, त्या दिवशी आलो होतो ना.
हा दोन दिवसापूर्वी, कारण त्यावेळेस आपली बाईट घेतली होती.
एकशे सत्तर रुपये
एकशे सत्तर रुपये गेले होते त्यावेळेस. आज शंभर रुपये गेले.
शंभर रुपये.
किती गुन्हे आहेत आज?
अं, पन्नास काय बावन्न.
पन्नास बावन्न आहे. बावन्न मध्ये गोळा किती आहे? मीडियम किती आहे?
अं,
तेवीस मिडियम आहे आणि बाकी गोळा आहे आणि चार बुगी.
तेवीस मीडियम आहे. गोळा चार बुगी. बुगी काय भाव गेली?
तीस रुपये.
तीस रुपये गेली. कोणतं गाव तुमचं?
कोणत्याडी.
बीटची आवक कशी वाटते आज तुम्हाला मार्केट?
आज अं, जास्त आवक आहे.
जास्त आवक आहे.
हम्म.
नेहमीपेक्षा जास्त आहे का त्याहीपेक्षा जास्त आहे?
नाही, जास्त आहे. गाडी नाही खाली करून गेली दहा मिनटं तर आमची गाडी साईडला उभी होती.
गाड्या खाली होत नाहीत एवढी आवक आहे आज.
हम्म. हा, जास्त आहे.
ओके, एक शंभर रुपये गेलेले आपले.
हम्म.
धन्यवाद.
चालेल.
बीट दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. दोनशे पंचवीस रुपये दहा किलो बीट. सुपर क्वालिटी आहे. कलर आहे बीटला, साईज आहे, साईज एकदम बांगडी साईज आहे. दोनशे पंचवीस रुपये झाले. बीट एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो बीट. थोडं जाड साईज आहे. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो गोळा बीट. गोळा बीट एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो गोळा बीट. जाड बीट आहे, ओव्हर साईज बीट. बीट एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो बीट. बारा रुपये किलो.
एकतीस अठ्ठ्याण्णव.
बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो.
वजन काट्यासमोर ज्या कोणाच्या मोटरसायकली असतील त्या लवकरात लवकर काढून घ्या.
एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. बीट नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो झाले.
गाडी क्रमांक झिरो तीन दहा. चालक कोण असेल गाडी काढून घ्यायची आहे.
बीट एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो बीट.
झिरो तीन दहा.
आवक प्रचंड आवक आहे, लय आवक आहे. बीट एकशे साठ रुपये दहा किलो. एकशे साठ रुपये दहा किलो बीट. सोळा रुपये किलो. मंचर मार्केट फ्लावर बाजारभाव एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक प्रचंड होताना दिसत आहे. मार्केटमध्ये पूर्णपणे फ्लावरच फ्लावर पाहायला मिळते. मार्केट फ्लावरने पूर्णपणे भरल्याचे पाहायला मिळतात पाहायला मिळते. पाच वाजलेत, अजूनही फ्लावरच्या गाड्या येतात. फ्लावरची आवक चालूच आहे. बाजारभावात दोन ते तीन रुपयाने घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळते. आज मार्केट मार्केटमध्ये फ्लावर बा फ्लावरच्या बाजारभावाचा जर आढावा घेतला तर फ्लावरचे बाजारभाव चाळीस, पन्नास, साठ, सत्तर रुपये दहा किलो या प्र या या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव मार्केटमध्ये निघाल्याचे पाहायला मिळतात. चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये दहा किलो, साठ सत्तर रुपये सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव आजचे निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक प्रचंड आवक मार्केटमध्ये पाहायला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यावरती तुमच्या लक्षात येईलच फ्लावरची आवक. व्हिडिओमध्ये तुम्ही आवक आवक पाहू शकता. मार्केट फ्लावरच्या आवकेने पूर्णपणे जाम झालेले आहे.
फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर, सुपर फ्लावर आहे, सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो सुपर फ्लावर आहे, सात रुपये किलो. किती चौकल भाऊ ने?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस चौकल आहे, सत्तर रुपये झाले. फ्लावर साठ रुपये दहा किलो, फ्लावर साठ रुपये दहा किलो, सहा रुपये किलो. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो फ्लावर.